संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंगळवारी सगळ्यात मोठी घडामोड घडली. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार म्हणून आरोप होत असलेल्या वाल्मिक कराडवर अखेर मोक्का लावण्यात आलाय. संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचण्यात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचं सांगत एस I T कडून कराडवर mocca अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. याआधी या प्रकरणातल्या आठही आरोपींवर मोक्का लावण्यात आला होता. पण धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात यावा अशी मागणी सातत्यानं जोर धरत होती. मंगळवारी खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर कराडला दिलासा मिळाल्याचं बोललं गेलं. पण त्याचवेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोक्का लागल्यामुळं आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेल्याचं स्पष्ट झालंय. मोक्का लागल्यावर आता वाल्मिक कराडचं पुढं काय होणार याबद्दलही चर्चांना उधाण आलंय. मोक्का लागल्यावर वाल्मिक कराडवर नक्की कोणती कारवाई होऊ शकते, कराडला कोणती शिक्षा होणार त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. आवादा कंपनी खंडणी प्रकरणामध्ये आरोप झाल्यानंतर वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी पोलिसांवर दबाव वाढत होता. पोलिसांकडून कराडच्या संपत्तीवरही टाच लावण्यात आली होती. त्यामुळं अखेर एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड पुणे सीआयडीला शरण आला. त्यावेळी केज न्यायालयाकडून त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. ही कोठडी चौदा जानेवारीला संपत असल्यामुळं कराडला आज दुपारी केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. पोलिसांकडून सरकारी वकील जे बी शिंदे आणि वाल्मिक कराडकडून वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी न्यायालयामध्ये जोरदार युक्तिवाद केला. वाल्मिक कराडला दहा दिवसांची पोलीस कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी सरकारी वकिलांकडून करण्यात आली. पण त्याचवेळी कराडचे वकील ठोंबरे यांनी न्यायालयामध्ये युक्तिवाद करत त्याला न्यायालयीन कोठडी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. त्यानुसार केज न्यायालयानं त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळं कराड जामीन मिळण्यासाठी पात्र झाल्यानं तो तुरुंगातून बाहेर येईल असं बोललं जात होतं. पण त्याचवेळी एस I T कडून त्याच्यावर मोक्का लावण्यात आल्याचं सांगण्यात आलं. संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचे आरोप करत एस I टीनं त्याच्यावर मोक्का लावला. एस I टीनं त्याचा ताबा घेण्यासाठी सत्र न्यायालयामध्ये अर्जही दाखल केला. सत्र न्यायालयाकडून एस I टीला परवानगी मिळाल्यानंतर आता एस I टीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा ताबा घेतलाय. आता बुधवारी त्याला या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराड आजवर फक्त खंडणी प्रकरणामध्ये दोषी असल्यामुळं त्याच्यावर मोक्का लावण्यात आला नव्हता. पण आता वाल्मिक कराडवरही मोक्का लागल्यानं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोक्का लागलेल्या आरोपींची संख्या नऊ झाली आहे. मोक्का लागल्यावर वाल्मिक कराडवर कोणती कारवाई होणार हे समजून घेण्यासाठी आपल्याला मोक्का कायद्याअंतर्गत होणाऱ्या शिक्षेच्या तरतुदी समजून घ्याव्या लागतात. मोक्का किंवा मकोका म्हणजेच महाराष्ट्र संघटित प्रतिबंधक किंवा नियंत्रण कायदा म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act असंही त्याला म्हटलं जातं. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यामध्ये दोनपेक्षा जास्त लोक गुन्हेगार असतात त्याचवेळी मोक्का अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. खंडणी, खंडणीसाठी गैरकृत्य, हप्ता वसुली, सुपारी देणं, हत्या करणं, अंमली पदार्थाची तस्करी करणं, घुसखोरी, दरोडा या आणि अशा गंभीर गुन्ह्याबाबत मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, सिद्धार्थ सोनवणे आणि वाल्मिक कराड अशा नऊ गुन्हेगारांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात आल्यानं त्यांच्यावर मोक्का लावण्यात आला आहे. आता मोक्का लागल्यानंतर त्याच्यातील शिक्षेच्या तरतुदीही कडक आहेत. मुख्य म्हणजे मोक्का लागल्यावर आरोपींना अटकपूर्व जामीन मंजूर होत नाही. तसंच साध्या गुन्ह्यांमध्ये पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी नव्वद दिवस म्हणजेच तीन महिन्यांची मुभा असते. पण मोक्का अंतर्गत पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी सहा महिने म्हणजेच दुप्पट कालावधी मिळतो. या दुप्पट कालावधीमुळे आरोपींची कसून चौकशी करून त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांची माहिती पोलिसांना घेता येते आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी एक स्ट्रॉंग चार्जशीट बनवता येतं. तसंच मोक्का कायद्यानुसार असलेल्या गुन्ह्याची सुनावणी विशेष न्यायालयामध्ये पार पडते. या न्यायालयातील न्यायाधीशांची निवड हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्यानं राज्य सरकारकडून केली जाते. आता मोक्का कायद्यात वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी वेगवेगळ्या शिक्षांची तरतूद करण्यात आली आहे. गुन्हेगारांच्या टोळीनं एखाद्या व्यक्तीची हत्या केली असेल तर अशा वेळी गुन्हेगारांना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. तसंच इतर गुन्ह्यांमध्ये पाच वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाऊ शकते. यासोबतच आरोपींना एक लाख ते पाच लाखांपर्यंत दंडही केला जाऊ शकतो. तसंच आरोपींची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुभा मोक्का कायद्यानुसार पोलिसांना मिळते. त्यामुळे एकंदरीतच मोक्का कायद्यामुळे टोळीतल्या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यासाठी मदत होते. पण वाल्मिक कराडसह संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांवर मोक्का लावण्यात आला असला तरी त्यांनी केलेली संघटित गुन्हेगारी पोलिसांना न्यायालयामध्ये सिद्ध करावी लागेल. फक्त चार्जशीट फाईल करण्यासाठी जास्त वेळ मिळावा या कारणामुळे त्यांच्यावर मोक्का लावल्याचा युक्तिवाद न्यायालयात स्टँड होत नाही असंही कायदेतज्ञांचं मत आहे. पण मोक्का लागल्या लागल्या लगेचच आरोपींवर कठोर कलम लावून चार्जशीट फाईल करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू होतात. त्यामुळे मोक्का लागल्यानंतर हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यांमधून सहसा आरोपींची सुटका होणं सोपं नसतं. मोक्का कायद्यात हत्येतील आरोपींना फाशी किंवा जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद असल्यामुळं संतोष देशमुखांच्या आरोपींना नेमकी कोणती शिक्षा होणार त्यासाठी न्यायालयामध्ये पोलीस आणि सरकारी वकिलांकडून कसा युक्तिवाद केला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आता वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यामुळं त्याच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जाणार असल्याचं सांगितलं जातंय. पण वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आल्यानंतर त्याच्या समर्थकांकडून परळी बंदची हाक देण्यात आली होती. मोक्का लागल्यानंतर लगेचच परळीत दुकानं आणि बाजारपेठा बंद करण्यात आल्या होत्या. तसंच वाल्मिक कराडच्या आईसह सगळ्याच कुटुंबियांनी त्याला सोडण्याची मागणी करत आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळं वाल्मिक कराडवर झालेल्या या कारवाईमुळं परळीसह बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? मोक्का लागल्यामुळं आता वाल्मिक कराडला कोणती शिक्षा होणार? संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपींचं काय होणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.